कुठं?
ये टांकी के नीचे है. आता है बाहर, फिर अंदर चला जाता है.
टाकी भरी वाली है?
ये मेढक पड़ा है ना मरा हुआ यहाँ पे.
टाकी भरी वाली है क्या?
नहीं, खाली है टांके, मेढक के बाजू में. मेढक के पास ही है.
कुठं आहे? धर स्टिक देऊ का?
कर कर.
इकडं आलाय.
आगे भाग जातो तो ना.
घे इकडं.
नाही, आता तिकडून घेऊया की तसंच.
सोडतो का? व्हिडिओ घ्यायचा का? चालूच आहे.
थांबा थांबा, थोडं बघू दे.
इकडे सोडू का?
सोड सोड.
मागे सरा तुम्ही.
सोड सोड रे तू.
सोडू ना?
सोड, दमा दमाने सोड.
ते अटॅक पोझिशन.
हम्म.
सोडू ना?
त्याला खाली त्रास व्हायला बरं त्याच्यात पलीकडे सरकला.
घे. तुझी.
येऊ का?
कंपनीचं नाव काय आहे?
तिकडून.
इकडे घे रे माझ्या कुठं. मित्रांनो, इथं इंडियन स्पेक्टर कोबरा म्हणजे सिरा नाजा नाजा म्हणलं जाते. इथे आपल्याला रेस्क्यू केलेला आहे. ड्रम खाली बसला होता. बघू शकता तुम्ही, स्टिकवर यायचा प्रयत्न. खूप अग्रेसिव्ह आहे, रागात आहे हा, चावायचा प्रयत्न करतो.
इकडे काढा.
न्यूरोटॉक्सिक पॉयझन असतं, म्हणजे मारायचा प्रयत्न घेता का तुम्ही?
नाही नाही, काहीच नाही.
जरा डॅमेज दिसत आहे ना?
नाही नाही, काहीच केलं नाही आम्ही काहीच.
जरा भरी द्या ना.
काय चॅप्टर निघाला, बापरे.
खाली ये, बघ. स्टॉप. मित्रांनो, पाहू शकतात किती त्यांना मुवमेंटवर जो साप असतो तो मुवमेंटवर फक्त अटॅक करतो. ये बेटा, शांत की.
हे बघ इकडे.
कसं बघू लागलं, पाय हलवलं, कसं बघू लागलं त्याने बघितलं का?
मामा, जरा शांत असा ना. बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथं त्या साप जो असतो फक्त पायाच्या मुवमेंट म्हणजे जे हालचाल असते समोर त्याच्यावर अटॅक करत राहतो. जे काही लोक, जे गारुडी लोक असतात, त्यांच्या पुंगीच्या समोर जी हालचाल जी वस्तू आहे त्याला टार्गेट करतात. पर काही लोकांना असं त्यांना गैरसमज असतो की साप आवाजाच्या दिशेनं हलत आहे. या सापामध्ये कसं न्यूरोटॉक्सिक पॉयझन असतं, जे माणसाला पॅरालिसिस करायचं काम करतं. भाई, जरा शांत भेट ना, जरा भरणी घ्या की.
आणले
घ्या ना.
बंद करायचा.
काय कमाल आहे बाबा.
घे की दिलो फोटो घेतलास का?
हम्म.
10-15 फोटो घे. सापासोबत, सापाच फक्त सोबत बी घे आणि लोकांच्या बी घे, रिॲक्शनची बी घे.
ते शेपटाला तुम्ही जरा पूर्ण धरा की जरा गच्च.
काय ते धरते तेच त्याला माहिती आहे की हो.
ते खट करून शेपूट तुटल हातातलं.
नाही काहीच करते तरी.
नहीं होता उनका रोज का काम रहता है।
बरी घे इकडे.
तर निघेल भया.
आज हमारे सड़क जाता।
कसला आहे बाबा.
या सापाला न जास्त घे, व्हिडिओ घे.
ही काय विषारी आहे का ही?
ये भी है.
लय विषारी आहे का?
एवढं विषारी आहे मामा की माणसाला लकवा मारू शकतो बघा.
हा. अरे बाप हो.
नाहीतर माणूस मरून जाईल, एवढं बेकार आहे याचं विष.
ही लय बेकार आहे म्हण, लय विषारी आहे म्हण ही साप.
सांगायला ते नाही.
बाप हो, मेलो रे देव हो.
मामा मरू देत नाही तुम्हाला चावला तरी.
बघितलं बघ बोलायची पद्धत तर सांगा हो मला.
बघा इकडे मित्रांनो, जरा ते कातडीमध्ये रेस्क्यू करताना जरा कातडी स्किनला जरा डॅमेज झालेला आहे.
काय आहे?
आता झालं का की ते टाकी उचलतात.
तर याला आपण इलाज करू, रिकवर होऊन जाते ते. हे बाबा चल.
महाग झालं ते काय खेळ आहे का?
मागे घे, बघ मागे घे.
व्हिडिओ काढलाय.
एक काढली काय दोन?
सगळे लोक घेता फोटो घे, मागे सगळे बसून घे.
लक्ष बघावं लागते का?
बकळ काढलेले आहेत.
बकळ काढले.
पुणे येडी बायला. लाल.
भस करून निघाले बाबा. पळा यायचं ना, माझं गुडघा दुखलो.
हो गया काम.
आणि ह्या सापाला आपण रेस्क्यू केलेला मित्रांनो, आणि ह्या सापाला घेऊन नेचरमध्ये सोडून देऊया, जिथे मानवी वस्तीचं प्रमाण कमी आहे. आता हा MIDC भाग असल्याने जास्त प्रमाणात विषारी सापाचं प्रमाण इथे जास्त आहे. आणि कसं आहे, कारण की इथं उंदरांचं प्रमाण जास्त आहे. कंपनी असल्यानं, डाळ मिल असल्यानं उंदराचं प्रमाण हे जास्त असतं इथं आणि सापही जास्त निघतात. म्हणून एक सर्वांना एक विनंती आहे की ते साप निघत असतील तर त्याला मारायला जाऊ नका. जवळच्या सर्पमित्राला बोलू, म्हणजे जेणेकरून आपलाही जीव वाचेल सापांचा आहे. कारण सापाचे जे अन्न जी साखळी आहे त्यातला एक एक भाग बी गायब झाला तर सगळा मानवी व मानवावर परिणाम होतो. म्हणून कृपया करून कोणी सापाला मारू नका. Thank you.